राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभरातील अत्यंत महत्त्वाच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट आहे. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. शेतकरी नव्हे तर आता सरकारच भिकारी, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचं पुन्हा वादग्रस्त विधान. कोकाटे यांच्या विधानावर देवेंद्र फडणवीस यांची पुन्हा नाराजी. शेतकरी नव्हे तर आता सरकारच भिकारी, कृषिमंत्र्यांचं वक्तव्य. राज्यातील शेतकऱ्यांना कृषिमंत्र्यांकडून कृषी समृद्ध भेट. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या वाढदिवसादिनी नव्या योजनेची घोषणा. शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये खऱ्या अर्थाने समृद्धी आणण्यासाठी योजना. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा केली जाणार आहे. शेतकऱ्यांना देखील ज्या बातमीची प्रतीक्षा होती अखेर ती बातमी या ठिकाणी समोर आली असून आता थकीत असलेली रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केली जाणार आहे. पीक विमा वाटपासाठी राज्य शासनाचा हप्ता आता वितरित झाला असून ज्या शेतकऱ्यांना अद्यापर्यंत पीक विमा मिळाला नाही अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याचे काम या ठिकाणी सुरू झाले असल्यामुळे पीक विम्यापासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांना आता चांगलाच दिलासा मिळणार आहे. यामध्ये आता कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होत आहे, सविस्तर पात्र जिल्ह्यांची नावे पुढे पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. PM किसान नमो शेतकरी हप्ता एकत्र मिळणार 4000 रुपये, शेतकऱ्यांना मिळणारा दिलासा. शेतकऱ्यांना ज्या बातमीची प्रतीक्षा होती अखेर ती समोर आली आहे. नेमका हप्ता आता कधी मिळणार आहे, सविस्तर अपडेट पुढे पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. पीक विम्याची मुदत 31 जुलैपर्यंत शेतकऱ्यांना योजनेमध्ये सहभागी होण्याचे आवाहन केले जात आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत यंदा खरीप हंगामासाठी 31 जुलैपर्यंत मुदतवाढ देण्यामध्ये आली असून शेतकऱ्यांना योजनेमध्ये सहभागी होण्याचे आवाहन. देवेंद्र फडणवीसांचे कौतुक. देवेंद्र फडणवीस यांच्या कार्याची गती अफाट. शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्याकडून देवेंद्र फडणवीस यांचे स्तुती सुमने. हरभऱ्याचे दर वाढले, साठवणूक केली तर ते आता होणार मालामाल. इतर राज्यामधून मागणी वाढली. पुढील काळामध्ये देखील आणखी दर वाढण्याची शक्यता पाहायला मिळत आहे. हरभरा दरामध्ये सुधारणा. मी विनयभंग केला की चोरी, मंत्रिपदाचा राजीनामा का देऊ? कृषिमंत्री कोकाटे बदनामी करणाऱ्यांना कोर्टामध्ये खेचणार. हुमणी अळीमुळे पिकांचे होत आहे नुकसान, पंचनाम्याचे आदेश, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा, भरपाईचा मार्ग मोकळा, शेतकऱ्यांना दिलासा. हळदीचे भाव पडले, उत्पादक शेतकऱ्यांचे स्वप्न भंगले. 3 महिने प्रतीक्षा करूनही भाव वाढेना, शेतकऱ्यांच्या पदरी निराशा. कांदा ठेवता येईना आणि विकता देखील येईना. बांगलादेशने 3 महिन्यांपासून केलेल्या आयात बंदीमुळे शेतकरी आता हवालदिल झाले असल्याचे चित्र.
नांदेडच्या केळी पीक विम्याबाबत कृषी मंत्र्यांची बैठक. नुकसानग्रस्त केळी बागायतदारांना मिळणार आता दिलासा. पीक विम्याबाबत आता कृषी मंत्र्यांची बैठक असून ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे अशा शेतकऱ्यांना मदत मिळण्याची शक्यता. शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी. राज्य सरकारने जाहीर केलेल्या निर्णयानुसार आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याचे काम या ठिकाणी सुरू झाले आहे. आता पीक विमा तसेच नुकसान भरपाई संदर्भातील जिल्हानिहाय अपडेट या ठिकाणी जाहीर झाली आहे. यामध्ये आता नाशिक जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईपोटी राज्य सरकारने 656 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला होता. तर यापैकी बहुतांश रक्कम ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाली असून जी रक्कम थकीत होती अशी थकीत असलेली रक्कम देखील आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम सुरू झाले असल्यामुळे गतवर्षीच्या नुकसान भरपाईपासून वंचित असलेल्या नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता चांगलाच दिलासा मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, अजून बऱ्याच जिल्ह्यांचे अपडेट पुढे पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. दमदार सरींनी पिकांना मिळाला दिलासा. विदर्भ, मराठवाडा, कोकणातील काही भागांमध्ये पाऊस पाहायला मिळत आहे. राज्यामध्ये आता बरेच दिवस उघडीप दिल्यानंतर कोकण, मराठवाडा, विदर्भातील काही भागांमध्ये पावसाने पुन्हा आता दमदार हजेरी लावली आहे. पाण्यावर आलेल्या पिकांना या पावसाने आता चांगलाच दिलासा मिळाला असून शेतकऱ्यांमध्ये देखील या ठिकाणी आता समाधानाचे वातावरण पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना देखील पावसाची प्रतीक्षा होती. अतिवृष्टीचा तडाखा. गेल्या काही दिवसांपासून गायब झालेला पाऊस पुन्हा परतला. राज्यातील बहुतांश ठिकाणी आता जोरदार पावसाने हजेरी लावली असल्याचे या ठिकाणी पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आता राज्यामध्ये अनेक ठिकाणी अतिवृष्टी देखील झाली असल्याचे चित्र आहे. अकोला, बुलढाणा तसेच वाशिम देखील जिल्ह्यातील काही महसूल मंडळामध्ये या ठिकाणी अतिवृष्टी झाली. कोकाटेंना हकला. केंद्रीय कृषी मंत्र्यांची महाविकास आघाडीच्या खासदारांनी घेतली भेट. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्यासाठी केंद्रीय कृषी मंत्र्यांची महाविकास आघाडीच्या खासदारांनी भेट घेतली असल्याचे चित्र. परभणी, लातूरसह मराठवाड्यामध्ये पावसाचे आगमन. बळीराजा सुखावला. पिकांना देखील या ठिकाणी दिलासा मिळत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. राज्यातील शेतकऱ्यांना देखील दमदार पावसाची प्रतीक्षा होती. PM किसान योजनेसंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर येत आहे. जून महिन्यामध्ये हप्ता देण्यामध्ये येईल, त्यानंतर जुलै महिन्याच्या 18 तारखेला हप्ता देण्यामध्ये येईल असं सांगण्यामध्ये येत होतं. मात्र आता जुलै महिना देखील या ठिकाणी संपत आला तरी अद्याप तरी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम जमा झाली नसल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये या ठिकाणी निराशाचे वातावरण पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता आणि PM किसान योजनेचा 20वा हप्ता म्हणजेच या दोन्ही हप्त्यांचे एकत्र 4000 रुपये आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत. यासाठी शेतकऱ्यांना KYC करण्याचे देखील आव्हान केले जात आहे. ज्या शेतकऱ्यांनी अद्याप KYC केले नाही अशा शेतकऱ्यांनी KYC करून घ्यावी, कारण की आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती दोन्ही हप्त्यांचे एकूण 4000 रुपये जमा केले जाणार असल्यामुळे आता शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. समोर आलेल्या माहितीनुसार याच महिन्यामध्ये 31 जुलैपर्यंत दोन्ही हप्त्यांचे 4000 रुपये जमा होण्याची दाट शक्यता आहे.
फेब्रुवारी ते मे 2025च्या कालावधीमध्ये झालेल्या अवकाळी पावसाची नुकसान भरपाई आली. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. ज्या शेतकऱ्यांचे मे आणि फेब्रुवारी या महिन्यामध्ये नुकसान झाले होते अशा शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने महत्त्वाचा निर्णय जाहीर केला असून आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा केली जाणार आहे. दोनदा मुदत उद्दिष्ट वाढ, पण 3 महिन्यांपासून चुकारे देण्याचा विसर. 43,000 शेतकऱ्यांचे 422 कोटी 33 लाख रुपयांचे चुकारे थकले. गोंदिया जिल्ह्यातील चित्र, शेतकऱ्यांची नाराजी. कृषिमंत्री कोकाटे यांच्या अंगावर पत्ते फेकण्याचा प्रयत्न. ठाकरे पक्षाच्या उपजिल्हा प्रमुखासह तिघांना अटक व सुटका पाहायला मिळत आहे. कृषिमंत्री कोकाटे यांच्या अंगावर पत्ते फेकण्याचा प्रयत्न. केवायसी केली नाही तर स्वस्त धान्य बंद होणार. सूचनेप्रमाणे केवायसी करण्याचे पुरवठा विभागाचे लाभार्थ्यांना आव्हान पाहायला मिळत आहे. लाभार्थ्यांनी रेशन कार्डावर मिळणारे लाभ सुरू ठेवण्यासाठी केवायसी करणे या ठिकाणी अनिवार्य केले असल्यामुळे आता केवायसी करण्याचे लाभार्थ्यांना वारंवार आव्हान केले जात आहे. 31 जुलैपर्यंत अंतिम मुदत असून लाभार्थ्यांनी तात्काळ केवायसी करून घ्यावी असे आता आव्हान केले जात आहे. 35 किलो कोथिंबीरला 100 रुपयांचा भाव. 1 एकर 5 गुंठ्यामध्ये रोटरच फिरवले. मोठेवाडीतील शेतकऱ्यांनी भाव नसल्यामुळे घेतला निर्णय. 35 किलो कोथिंबीरला फक्त 100 रुपयांचाच दर मिळत असल्यामुळे मोठेवाडीतील एका शेतकऱ्यांनी 1 एकर 5 गुंठ्यामध्ये रोटर फिरवले असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. भाव नसल्यामुळे शेतकऱ्यांनी हा निर्णय घेतला. मोठी बातमी, शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याचे काम सुरू. शेतकरी मित्रांनो, आता पीक विमा तसेच नुकसान भरपाईसाठी पात्र असलेल्या पुढील जिल्ह्यांची यादी या ठिकाणी जाहीर झाली आहे. यामध्ये आता जळगाव जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. अजून बऱ्याच जिल्ह्यांची अपडेट पुढे पाहणार आहोत, त्यामध्ये तुमच्या देखील जिल्ह्याचा समावेश असू शकतो. फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला आणि तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. सध्या तरी आता जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. राज्य सरकारने जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईपोटी 470 कोटी रुपयांचा निधी हा मंजूर केला होता. यापैकी बहुतांश रक्कम ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा झाली असून अजून बरीच रक्कम ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम या ठिकाणी सुरू असल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला. खरीप पेरणी आटोपल्या तरी बँकाचे कर्ज वाटप काही संपेना. तुळजापूर तालुक्यामध्ये केवळ 48% पीक कर्जाचे शेतकऱ्यांना झाले वाटप. शेतकऱ्यांना खरीप हंगामासाठी पीक कर्जाची अत्यंत गरज असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. खरीप पेरणी आटोपल्या असल्या तरी अनेक ठिकाणी आता बँकांचे कर्ज वाटपच झाले नसल्याचे चित्र आहे. यामुळे आता शेतकरी देखील संकटामध्ये सापडले असून पीक कर्ज देण्याची शेतकऱ्यांची मागणी आहे. राज्यामध्ये मान्सूनचा हाहाकार. महाराष्ट्रामध्ये मान्सूनचा जोरदार हल्ला सुरू आहे. मुंबई, ठाणे, पालघरसह अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार आणि पूरस्थिती निर्माण झाली असल्याचे देखील सध्या चित्र पाहायला मिळत आहे. जालना, वाशिम आणि अकोला जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोरदार फटका बसला असून शेती पिकांचे देखील मोठे नुकसान.
4000 शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याचे 3 कोटी रुपये जमा. गंगापूर तालुक्यातील स्थिती, शेतकऱ्यांना मिळणार दिलासा. राज्य सरकारने थकीत असलेला हप्ता या ठिकाणी वितरित केला असल्यामुळे थकीत असलेली रक्कम आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम सुरू झाले आहे. पात्र असून सुद्धा ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती अद्याप तरी पीक विमा जमा झाला नव्हता, अशा पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आता रक्कम जमा करण्याचे काम सुरू झाले असल्यामुळे पीक विम्यापासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांना देखील या ठिकाणी चांगलाच दिलासा मिळणार आहे. या ठिकाणी आता गंगापूर तालुक्यातील 4000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 3 कोटी रुपयांची रक्कम जमा झाली असल्यामुळे आता शेतकऱ्यांना देखील चांगलाच दिलासा मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. 1.5 एकरामध्ये खजूर शेतीतून 12 लाख रुपयांचे उत्पन्न मिळणार. केळ सांगवीच्या शेतकऱ्यांनी अथक परिश्रमामधून फुलवली बाग. सध्या जर पाहायला गेलं तर आता 1.5 एकरामध्ये खजूर शेतीतून 12 लाख रुपयांचे उत्पन्न मिळणार. यांत्रिकी शेतीकडे शेतकऱ्यांचा कल. कपाशीच्या मशागतीसाठी छोट्या ट्रॅक्टरला शेतकऱ्यांची पसंती पाहायला मिळत आहे. शेतातील पारंपरिक बैल मेहनतीकडे शेतकऱ्यांची आता पाठ पाहायला मिळत आहे. तसेच आता यांत्रिकी शेतीकडे शेतकऱ्यांचा कल वाढत असल्यास देखील सध्या चित्र आहे. गरजूंना घरकुलापासून वंचित ठेवू नका. योजना आढावा बैठकीमध्ये शिक्षण मंत्री भुसेंच्या अधिकाऱ्यांना निर्देश पाहायला मिळत आहेत. गोरगरीब व गरजूंना हक्काचे घर मिळावे यासाठी शासन विविध कल्याणकारी योजना राबवत आहे. त्या अनुषंगाने प्रधानमंत्री आवास घरकुल योजनेमधून या ठिकाणी कोणताही लाभार्थी वंचित राहू नये असे आता अधिकाऱ्यांना या ठिकाणी निर्देश दिले आहेत. योजना आढावा बैठकीमध्ये शिक्षण मंत्री भुसेंचे निर्देश. कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंवर कारवाई करा, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे आंदोलन पाहायला मिळत आहे. एकीकडे शेतकरी आर्थिक संकटामध्ये आहे, तर दुसरीकडे राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे विधान परिषदेमध्ये जंगली रम्मी खेळत आहेत. अशा प्रकारे आता कृषीमंत्री माणिकराव कोकाटेंवर कारवाई करण्याची मागणी करण्यात येत आहे. जवळा पळसखेड परिसरामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस, पावसामुळे सोयाबीन कपाशीचे मोठे नुकसान, शेती शिवार जलमय झाले असल्यास देखील चित्र आहे. राज्यामध्ये अनेक ठिकाणी आता पावसाने जोरदार हजेरी लावली असल्यास देखील सध्या पाहायला मिळत आहे. शक्तीपीठ समर्थकांनी सातबारा दाखवला आणि परत घरी नेला. केवळ समर्थनाचे निवेदन दिले, एकही उतारा नाही. गडहिंग्लज येथील चित्र पाहायला मिळत आहे. शक्तीपीठ समर्थकांनी सातबारा दाखवला आणि परत घरी नेला असल्याचे पाहायला मिळत आहे. केवळ समर्थनाचे या ठिकाणी निवेदन देण्यामध्ये आलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच तुमच्या जिल्ह्याचे अपडेट पाहण्यासाठी तुमचा जिल्हा आणि तालुका कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यातील किंवा तालुक्यातील कोणतीही महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळेल. सोबतच अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्यांसाठी आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.